ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी, लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय 11वा, विश्वरूप दर्शन योग. अर्जुनकृत विश्वरूपाचे वर्णन भाग दुसरा. ओवी आहेत 266 ते 279 आणि गीतेचा श्लोक आहे 15वा. अर्जुन विश्वरूपात आपल्याला काय काय दिसत आहे ते भगवंतांना सांगत आहे.
श्लोक 16वा. अनेक बाहूदर वक्त्र नेत्रम पश्यामि त्वां सर्वतोऽनन्तरूपं नान्तं न मध्यं न पुनस्तवादिं पश्यामि विश्वेश्वर विश्वरूपम. मी तुला अनेक हात, उदरे, मुखे व नेत्र असा असलेला पाहत आहे व सर्वत्र अंतरहित रूपे धारण करणारा व विश्वरूप असा पाहत आहे. हे विश्वेश्वरा, तुझा आरंभ, मध्य अथवा अंत यापैकी मला काहीच दिसत नाही.
त्या दिव्य चक्षुचेनी पैसे चहूकडे जव पाहात असे, तव दोर्दंडी का जैसे आकाश कोंभैले.
त्या दिव्य दृष्टीच्या बलाने मी जो चहूकडे पाहत आहे तो बळकट भुजांच्या ठिकाणी आकाश उत्पन्न झालेले दिसते.
तैसे एकची निरंतर देवा देखत असे तुझे कर, करीत आघवेची व्यापार एकेची काळी.
त्याप्रमाणे देवा, एकटे तुझे हातच एकावेळी सर्व व्यापार निरंतर करीत आहेत असे मी पाहतो.
मग महाशून्याचे नि पैसारे उघडली ब्रह्मकटाहाची भांडारे, तैसी देखत असे अपरे उदरे तुझी.
मग ब्रह्माच्या विस्ताराने जशी काही ब्रह्मांडाची भांडारेच उघडावीत तशी अमर्याद अशी तुझी पोटे पाहतो.
जी सहस्र शीर्षाची देखिले, जी सहस्र शीर्ष याचे देखिले, कोडीवरी होता ती एकी वेळे, की परब्रह्मची वदन फळे मोडून आले.
महाराज, आपली हजारो मस्तके आहेत असे जे आपले श्रुतीने वर्णन केले आहे त्याचा अनुभव या विश्वरूपात एकाच वेळी कोटीपेक्षाही अधिक वेळा घेतला अथवा परब्रह्मच मुखरूपी फळांनी दाट भरून आलेले आहे असे दिसते.
तैसी वक्त्रे जेऊते तेऊती तुझी देखत असे विश्वमूर्ती, आणि तयाची परी नेत्रपंक्ती अनेका सैंध.
त्याचप्रमाणे हे विश्वरूपी परमेश्वरा, मी जिकडे तिकडे तुझी तोंडे पाहत आहे आणि त्याचप्रमाणे डोळ्यांच्याही अनेक पंक्तींच्या पंक्ती जिकडे तिकडे पाहत आहे.
हे असो स्वर्ग पाताळ की भूमी दिशा अंतराळ, हे विवक्षा ठेली सकळ मूर्तिमय देखत असे.
हे असो, हा स्वर्ग, हे पाताळ किंवा ही पृथ्वी व ह्या दिशा व हे आकाश असे बोलण्याची सोय राहिली नाही. सर्वही विश्वरूपाने भरलेले मी पाहत आहे.
हे तुझवीण एका दियाकडे, परमाणुही एतुला कोडे, अवकाशू पाहातसे परी न सापडे, ऐसे व्यापिले तुवा.
तुझ्याशिवाय एखाद्याकडे परमाणू एवढी तरी जागा सापडेल म्हणून मी कौतुकाने शोधित आहे, पण सापडत नाही. असे तू सर्वत्र व्यापले आहेस.
इये नाना परी अपरिमिते, जेतुली साठवली होती महाभूते, ते तुलाही पवाडू तुवा अनंते, कोंदला देखत असे.
या नाना प्रकारच्या प्राण्यांसहित जितकी महाभूते साठवली होती तितकाही विस्तार तुझो अनंत त्या तुझ्याकडून पूर्ण भरलेला मी पाहत आहे.
ऐसा कवणे ठायाहुनी तू आलासी, एथ बैसलासी की उभा आहासी, आणि कवणीये मायेची पोटी होतासी, तुझे ठाण केवढे.
असा तू कोणत्या ठिकाणाहून आलास? तू येथे बसलेला आहेस की उभा आहेस? आणि तू कोणत्या आईच्या पोटी होतास? तुझी आकृती तरी केवढी आहे?
तुझे रूप वय कैसे, तुझ पहिलीकडे काय असे, तू काही सयावरी आहासी ऐसे पाहिले मिया.
तुझे रूप कसे, वय किती, तुझ्या पलीकडे काय आहे आणि तू कशावर बसलेला आहेस असे जेव्हा मी पाहू लागलो.
तव देखिले जी आघवेची, तरी आता तुझा ठावू तुची, तू कवणाचा नव्हेसी ऐसाची अनादी आयता.
तेव्हा महाराज हे सर्वच विचार करून पाहिले तर आता देवा तुझे ठिकाण तूच आहेस. तू कोणाचा नाहीस, तर तू अनादी व स्वतः सिद्ध असाच आहेस.
तू उभा ना बैठा, दिघडू ना खुजटा, तुझ तळीवरी वैकुंठा तुची आहासी.
तू उभा नाहीस अथवा बसलेला नाहीस. तू मोठा म्हणजे उंच नाहीस अथवा ठेंगणाही नाहीस. देवा तुझ्या खाली आणि तुझ्यावर तूच आहेस.
तू रूपे आपण यासी ऐसा, देवा तुझी तुझी वयसा, पाठी पोट परेशा तुझे तू गा.
तू रूपाने आपल्यासारखाच आहेस. देवा तुझे वय तूच आहेस व हे मायेच्या मालका तुझी पाठ व पोट तूच आहेस.
किम बहुना आता तुझे तुझी आघवे अनंता, हे पुढत पुढती पाहता देखिले मिया.
अथवा फार काय सांगावे, हे अनंता तुझे सर्व तूच आहेस. मी वारंवार विचार केल्यावर हेच मला कळले.
अर्जुन दिक्कालातीत अशा विश्वरूपाचं वर्णन करत आहे. त्याला त्या विश्वरूपात असंख्य हात, पोट, मुखे, डोळे असे दिसत होते. त्याच्या रूपांना अंत नव्हता, आधी किंवा मध्यही नव्हता असं अर्जुन पाहत होता. एरवी कोणतेही रूप दिशा व कालाने मर्यादित झालेले असते, पण विश्वरूपाला मर्यादाच नव्हती. ज्ञानदेव अर्जुनाला ते विश्वरूपाचे दिक्कालातीत असे रूप कसं दिसत होतं त्याचा प्रत्यय शब्दाने आणून देत आहेत. हे त्यांनी केलेले वर्णनही विस्मयकारक आहे. त्यांना विश्वरूपाच्या बळकट भुजांच्या ठिकाणी आकाश उत्पन्न झालेले दिसते. विश्वरूपाचे अनंत हात एकाच वेळी सर्व व्यापार करताना दिसतात. विश्वरूपाची अनंत उदरे म्हणजे ब्रह्मांडांची भांडारेच त्यांना वाटतात. श्रुतीने परमपुरुषाचे हजारो मुखे असलेलं असं वर्णन केलेलं आहे. अशीच हजारो मुख अर्जुनाला विश्वरूपात दिसत होती. जणू काही मुखरूपी फळच त्या ब्रह्मांड वृक्षाला लागलेली होती. अशा त्या विश्वमूर्तीचे डोळे सुद्धा असंख्य होते. विश्वरूपात दिशांचे ठाव हरपून गेलेले होते. एक कण सुद्धा अशी मोकळी जागा नव्हती की जी विश्वरूपाने व्यापलेली नव्हती. सर्व काही भूतमात्रांच्या विस्तारांना युक्त असं ते विश्वरूप होतं. असा हा विश्वरूप भगवंत अचानक कुठून आला हे अर्जुनाला कळत नव्हतं. त्याला बसलेला म्हणावं की उभा आहे असं म्हणावं, त्याचे उत्पत्ती स्थान कोणते, त्याचा आकार नेमका किती आहे, त्याचे रूप नेमके कसं आहे, वय किती आहे हे त्याला कळत नव्हतं. त्या विश्वरूपाच्या पलीकडेही पाहू गेलं असता अर्जुनाला एकंकार असं विश्वरूपच दिसत होतं. कोणतेही भेद त्याला त्यात दिसून येत नव्हते. एखादी व्यक्ती पाहिली की आपल्याला त्या व्यक्तीचं रूप, वय, उंची या गोष्टींवरून ती व्यक्ती कोण असावी त्याचा ठोकताळा बांधता येतो. पण विश्वरूपाच्या बाबतीत असा कोणताच एकदेशी प्रत्यय अर्जुनाला येत नव्हता. समुद्राच्या मध्यभागी गेल्यावर जिकडे तिकडे एक पाण्याशिवाय काहीही दिसू नये तसे त्याला जिकडे तिकडे फक्त विश्वरूपच दिसत होतं. येथे ज्ञानदेवानी विस्मयजन्य अशा विश्वरूपाचे वर्णन करता करता तत्वज्ञानाचे गहन प्रश्न उपस्थित केलेले आहेत व त्यांची उत्तरेही दिलेली आहेत. परमात्म्याचे सुद्धा तो कोठून आला, त्याचे रूप, वय वगैरेंच्या सहाय्यानं वर्णन करता येत नाही. तो अनादी व स्वतः सिद्ध आहे, तोच त्याच्या ठिकाणी आहे. उभा, बसलेला, उंच, ठेंगू, खाली, वर असे कोणत्याही स्वरूपात त्याचं वर्णन करता येत नाही. एकूण तुझे तुझी आघवे अनंता असेच अर्जुनाच्या प्रत्ययाला आलं. ज्ञानदेवांचा अर्जुन आणखीही त्याचे वर्णन करत आहे, तो भाग आपण उद्या पाहू.